ह्यो chhagan bhujbal पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला,
दिलबर के लिए दिलदार है हम, दुश्मन के लिए तलवार है हम.
तलवार घासेंगे आणि मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? तुम्हाला मी लय साधा दिसतो का काय नु? तू फक्त झोपल्यावर येऊ नको, मी जागा असल्यावर येऊ. तो एका बुक्कीत दातड पाडितो. त्या chhagan bhujbalला ओबीसीचे सगळे नेते गोळा केले आणि माझ्या विरोधात तिला बोलायला सुरुवात केली. त्याला जातीवाद नाही म्हणत का? हे chhagan bhujbal पुण्यात गेला आणि तिथं हिंदीत शेर बोलला, तलवार घासेंगे आणि मग दाखेंगे. काय दाखवतो रे बोचे? ते जातीवाद नाही का? हमको अवकात काय म्हणलं, अवकात नको दाखवून देऊ. काय अवकात येतोय? अवकात दाखीन म्हणतो, काय अवकात तोय? सगळ्या पक्षातल्या लोकांच्या धुऱ्यावर केल्या मराठ्याने, आत्ता काय अवकात दाखवतोय? अंबडला महाएल्गार मेळावा झाला, त्याच्यात त्यांनी गोळा केलेले ओबीसीचे सगळे नेते, पडेल पाडेल सगळे म्हणले आम्ही कोयत्यानं पाय तोडीत असतो. पाय तोडणार आणखीन मायापोत आलाच नाही. तुम्हाला मी लय साधा दिसतो का काय नु? तू फक्त झोपल्यावर येऊ नको, मी जागा असल्यावर येऊ. तो एका बुक्कीत दातड पाडितो. तुम्ही धमकीतच आम्हाला. आता त्यांना कुण पाडित आहे कुणी नाही मला काय माहित.